मुख्यमंत्री Eknath Shinde ंनी गुवाहाटीचा मार्ग धरला आणि राज्यात सत्तांतर झालं. इतका मोठा पक्षफुटीचा फटका बाळासाहेबांच्या शिवसेनेला बसला. त्यामुळे पक्षांतर्गत जरी मतभेद असले तरी ते मागं टाकत एकमेकांसोबत उभं राहत पक्षानं दिलेल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचणं हे पक्षातील नेते, कार्यकर्ते यांचं कर्तव्य असतं. हे सत्य असलं तरी कोल्हापूरच्या उद्धव सेनेनं यातनं काही बोध घेतलेला नाही असंच म्हणावं लागतं. कारण सेनेच्या खिंडारानंतर उद्धव सेनेने एकीचं बळ वाढवत पक्षाची वाढ करणं अपेक्षित असताना कोल्हापुरात मात्र एकीत बेकी असं चित्र आहे आणि याचा फटका बसण्यापूर्वी यावर मार्ग निघणं आवश्यक आहे. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना एकमेकांची उणीदुणी काढत बसणं उद्धव सेनेला चांगलंच महागात पडू शकतं. याबद्दलची धुसफूस जिल्ह्यानं पाहिली ते विधानसभा तोंडावर असताना उत्तरसाठीची उमेदवारी कोणाला यावरून तापलेल्या वादावरून आणि त्यानंतर उडालेल्या खटक्यावरून नेमकी स्थिती काय? आजच्या घडीला उद्धव सेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि शिवसेना उपनेते संजय पवार यांच्यासोबत असणारा एक वर्ग तयार झाला. तर दुसऱ्या बाजूला Kolhapur शहर प्रमुख रवी किरण इंगोले यांच्यासोबत असणारी यंग ब्रिगेड आणि शिवसैनिक असा एक वर्ग तयार झालाय. मुख्य म्हणजे विजय देवणे, संजय पवार हे एखादं आंदोलन करणार असतील तर, पक्ष म्हणून एखाद्या प्रश्नासाठी मोर्चा काढणार असतील तर शिवसैनिक एकत्र केलेच पाहिजेत. सोबत पक्षातील पदाधिकारीही असणं नितांत आवश्यक आहे. याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. पण आजच्या घडीला तसं होताना दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला रवी किरण इंगवले यांनी पक्ष म्हणून आंदोलन, मोर्चे, पदयात्रा काढताना शिवसैनिकांसोबत पक्षाचे सर्व पदाधिकारी सोबत घेणं आवश्यक आहे. मात्र त्यांच्यासोबतही विजय देवणे, उपनेते संजय पवार हे देखील एकत्र असल्याचे एकही मोर्चा किंवा आंदोलनात दिसत नाही. विशेषतः विधानसभा निवडणुकीनंतर ही दुफळी मोठी होत गेली. त्यामुळे Kolhapur उद्धव सेनेत आजच्या घडीला सारं काही आलबेल आहे असं म्हणता येणार नाही. मात्र पक्ष म्हणून विरोधकांना आपली ताकद दाखवण्यासाठी, निवडणुकीत त्यांना नामोहरम करण्यासाठी जी एकीची आवश्यकता आहे ती आजच्या घडीला दिसत नाही. आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या उद्धव सेनेला खिंडार पडलं आणि Uddhav Thackeray ंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. प्रसंगी वर्षा बंगला सोडताना ओढवलेला भावूक क्षण हा एकीतील बेकीमुळेच उद्धव सेनेवर ओढवला. आता पुन्हा तीच चूक कोल्हापुरातील उद्धव सैनिक करणार असतील तर पुन्हा बंडाचं निशाण घेऊन वेगळे होणारे आणखी एक Eknath Shinde निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे कोल्हापूरचे उद्धव सैनिक पक्षाच्या वाढीसाठी, शिवसेनेच्या सत्तेसाठी पुन्हा एकत्र येतील का आणि आलेच तर ते एक दिलान लढतील का, हा संशोधनाचा विषय. तुम्हाला काय वाटतंय, कोल्हापूरच्या उद्धव सेनेत नेमकी काय स्थिती आहे? कोण यासाठी जबाबदार आहे? पक्ष म्हणून भूमिका घेताना पदाधिकाऱ्यांचं खरंच चुकतंय का? आणि उद्धव सेनेला भविष्यात कोल्हापुरात चांगले दिवस यायचे असतील तर कोणत्या नेत्यांनी आता सामंजस्य दाखवलं पाहिजे, कारण शिवसेनेच्या प्रत्येक निवडणुकीची सुरुवात ही आई अंबाबाईला नारळ वाढवून होते आणि या कोल्हापुरातच सत्ता येणं शिवसेनेसाठी फार महत्वाचं आहे. काय वाटतंय तुम्हाला आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.